नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बसलोय धरणं धरून भावानं बहिण इथं. काय आहे, रात्री कुणी झोपलंच नाही रात्री, सगळे जागे होते रातभर. आता फार म्हणजे MRI झाला, 1 वाजले MRIला आणि रिपोर्ट तर सकाळी जाऊन आणल्यात, अजून काय डॉक्टर आले नाहीत. आता रिपोर्टमध्ये काय निघतंय आणि काय नाही, आता इथं काय आपल्याला काय सांगता नाही यायचं, डॉक्टर सांगते तेव्हा खरं. आता आपण वॉर्डाच्या बाहेर बसलेलो आहे. आता तिकडं कसं आहे, महिलांचं सेपरेट वॉर्ड आहे. आता तिथं काय म्हणजे गाड्या माणसं काय जाऊन देत नाहीत, फक्त बाया माणसं. त्याच्यामुळे काय राजूभाऊची तर झोपच नाही झाली, राजूभाऊ झोपलाय. आणि तुमची पूनम ताई रातभर झोपली नाही, दाजी तर तासभर झोपलो.
5:30 वाजता थोडीफार झोपली, ती बी मानकुट वाकडं तिकडं झालं.
मी तरी जरा थोडं तासभर झोपलो.
काय झोपा येतंय का, काय होतंय?
काय गार लागतंय मरणाचं, अंगावर नाही आणलं काहीच नाही.
गार तर जाऊ द्या, पण मानकुट असतं, <laughs> हात पायाला हातरून नाही, अंगाव काय नाही, डास मरणाचं काय.
हा, आमचं सगळं वडलं होतं लेकरांनी, वडून घेतलं होतं समजून.
झोपताना माझा ही दुखायला लागलं मानगुट. दाजीचा कॅमेरा व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे तिकडे दिसत नाही. ते काय बसले पोरं पुरा
डॉक्टरांची वाट बघतोय, घरी जायचंय बायचं.
डॉक्टरांचं म्हणजे वाट बघतो आपण, काय रिपोर्टमध्ये सांगतात काय नाही हे बघायचं आणि मग जायचं. काय भावानं बहिण, रात्री आता मी व्हिडिओ टाकला, उशीर झाला तरी बी टाकला, पण आता जाऊ द्या, दाजी तर काय बोलत नाही. दवाखान्यात आणली, ॲडमिट केली, तर आता कसं आहे, पैशा पाण्यासाठी धडपड, तर भाऊ बहीण काय ते बोलायला लागले.
बोलू द्या, बोलणारे असावे लागते.
दाजी नाही काय म्हणणार कोणाला, कारण कसं आहे,
वेळ सगळ्यावर येतील, सगळ्यांची निघून पण जाते.
दाजी तर काय कोणाला काय म्हणणार नाही, आपण काय म्हणत नाही कोणाला कधी.
होय, वेळ ही सगळ्यांवर असते,
कारण कसं असतं की जवळजवळ 15 दिवस झाला तुम्हाला म्हणलो मी, दवाखान्याचा खर्च चालू आहे आणि त्यात अजून बी चालू आहे, असं काय नाही.
येते बी आणि जाते बी. हा हा, बोलणाराची चांगली आहे.
दाजी काम सोडून आता दवाखान्यात येतं.
आता असं म्हणायचं की बोलणारांची चांगली आहे सध्याच्याला आणि आपली वाईट आहे, उद्या आपली चांगली आहे, आज नाही उद्या आपली चांगली आहे. कशाला एवढं आपल्याला.
बोलणाऱ्याची आणखी चांगली.
आता सध्याच्याला कसं आहे, आपल्याला म्हणजे म्हणायला आणि बोलायला कुणाला म्हणजे काय बोलायचं, म्हणजे आता आपलं सध्याच्याला पेशंट आपण ॲडमिट केलेलं आहे दवाखान्यात, त्याच्यामुळं आपण काय कोणाला काय बोलू शकत बी नाही आणि नाही काय. आपलं काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, फक्त आपलं पेशंटकडे सध्याच्याला लक्ष द्यायचं, त्याचं ट्रीटमेंट कसं होईल, पैशा पाण्याचं कसं ॲडजस्ट होईल, सध्याच्याला हे डोक्यात आहे. उगं कोणी काय बी कोणाच्या मनाला काय वा तोंडाला येईल तीच जर बोलत राहिलं, आपण जर त्यांच्याकडे लक्ष जर देत राहिलो तर आपल्या पेशंटकडे आपल्याला लक्ष देता येणार नाही. त्याच्यामुळं कसं आहे, पण मला एक म्हणायचं आहे, कसं आहे भावांनो बहिणींनो, पेशंट बाबा दवाखान्यात आहे, पेशंटची काय दुरावस्था आहे, काय आहे काय नाही, ही काय बाबा म्हणजे आता आपल्याला कमेंट करतात, या भावा बहिणींना काय माहिती नाही. आता आम्ही रात्र कशी रात्र रात्र इथं उजाडली, तिचं बुवा आमच्या जीवाला माहिती आहे, असं हे कसं आहे, या भावा बहिणींना काय सांगून त्याचा काय उपयोग आहे का? आता कसं आहे, बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की पिंकीला आणाय नव्हती पाहिजे आणि लेकर बाळा संग. पण प्रॉब्लेम असा झाला की डायरेक्ट तिकडून इंदापूरवरून गाडी भाड्याने केली होती आणि तुमचे पूनमताई मी आपण टू व्हीलरवर होतो, राजू बी टू व्हीलरवर. आणि मग दवाखान्यात पोचायची काही गडबड होती आपल्याला, त्याच्यामुळं कसं आहे, मधून आपल्या रोडनी गाडी आणली नाही, नाहीतर पिंकीला तिथंच घरी सोडली असती तिथंच. पण आता काय गडबडीकडे दवाखान्यात यायची, त्याच्यामुळं म्हणलं जाताना बरोबर म्हणजे ड्रायव्हर जाताना आपल्या घरी सोडते, पण काय जाताना बी तो ड्रायव्हर काय गडबडीत असल्यामुळं काय सोडता नाही आलं. चला म्हणलं मग आता आपल्याला तर म्हणजे राजूभाऊ चाललंय नियोजन पिंकीला घरी सोडायची, परत माघारी यायचं. आता एकदा कसं आहे, रिपोर्ट हे सगळं डॉक्टरने सांगितलं ना, आपलं ऑपरेशनचे काय वा ठरण, ऑपरेशन ठरण का नाही ठरण, का गोळ्या औषधावर होईल का पुढं काय होईल. आता भरपूर असा खर्च इथं येतोय दवाखान्यात, ऑपरेशन जर असेल तर भरपूर असा खर्च येतोय. आता त्याच्यामुळं कसं आहे, पैशाची तर तयारी तर ठेवावंच लागेल ऑपरेशन म्हणल्यानंतर. आता बाकीच्या पेशंटला जर आपण विचारलं इथं बुवा किती खर्च आला आहे तुम्हाला, काय झाला आहे, भरपूर खर्च सांगितला आहे. पोरगं रडत
हे पाणी सांडल.
भरपूर खर्च सांगितला आहे तसा. मग त्याच्यामुळंच कसं आहे, आपली अक्कल गेलेली आहे. काय करावं काय नाही. आता याच्यावर भरपूर असं मागं म्हणले गाडीचे पैसे काय केले, म्हणजे असे बरेच प्रश्न विचारतात. गाडीचे पैसे काय केले? आता गाडीचे पैसे तुम्हाला माहिती आहे, आपल्या घराचं काम चालू होतं, घराला भरपूर असे पैसे गेले. मग आता जे गाडी विकली त्याचं पैसे तर घरालाच घातलं. हं? आता तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणं, सारखं सारखं सांगायचं म्हणल्यानंतर मग ते उपयोगाचं नाही. तीन लेकरं बाळं आहेत, शिक्षण पाणी चालू आहे, घरात खर्च पाणी, हां, काय म्हणून लागत नाही. आता तुमचा बी परपंच आहे, तुम्ही बी परपंच चालवता, घरात काय म्हणून लागत नाही. खर्च पाणी लेकरा बाळांना सगळंच खर्च पाणी एवढा करायचा म्हणल्यानंतर मग आता दाजी बी कामाला जातोय, सगळं काय होतंय, हं? खर्च काय थोडा होतोय का? आणि दवाखान्यात खर्च करायचा म्हणल्यानंतर ते थोडा खर्च आहे का? हं? तिथं बी भरपूर असा खर्च करावा लागत आहे ना मरणाचा. हं? काय आहे भावानं बहिणं, आता कोणाला काही बोलून आणि सांगून काहीच उपयोग नाही आहे. आता आम्हाला तरी वाटतंय का की बाबा लेकर बाळ संघ घेऊन बाबा दवाखान्यात पिकनिकला जा, म्हणजे पिकनिकला काय काय म्हणतात, पिकनिकला गेल्यासारखंच बाबा लेकरं बाळण परपंचांचा संघच. पण आता आपल्याला तरी वाटलं का बाबा इथं म्हणजे लेकरं बाळाचं म्हणजे बाबा काही सोय नाही लागायची, कुठं काय नाही व्हायचं. हं? आता आमच्या मागं आमचं टेन्शन, सासूबाईला बाबा दवाखान्यात ॲडमिट करून कसं ट्रीटमेंट देता येईल, कसं काय होईल. आता भरपूर भावा बहिणीचं फोन बी येतात की बाबा दाजी ह्या दवाखान्यात न्या, poonam ताई ह्या दवाखान्यात न्या, इथं तुमचं ही होईन, तिथं म्हणजे बुवा फरक पडेल. पण आता पेशंट आपलं असं आहे की ते पेशंटला इकडं तिकडं येण्याच्या परिस्थितीत नाही ना.
हो, त्या ऑफिसमधनं आपण जाऊन येऊ.
हां,
बोलून तर येऊ आपण.
ऑफिसमध्ये बघू ना.
हा.
पेशंट आपलं चार ठिकाणी इकडं दवाखान्यात हलवण्याच्या परिस्थितीत नाही पेशंट. म्हणजे बुवा आतापर्यंत 2-3 दवाखान्यात केलेत. राहुरी दवाखाना केला, कर्नाटकचा दवाखाना केला, परत बारामती तिथे यांनी ॲडमिट केली होती. आता परत चौथ्या दवाखान्यात इथं आणलेली आहे. आता इथून परत अजून जर कुठं कोणत्या दवाखान्यात न्यायचं जर म्हणलं तर ते थोडा सोपा त्रास आहे का? हं? आता म्हणजे ठरवलं आहे भावानं बहीण, आता पेशंट काय कुठं पळवायचं नाही, नाही काय नाही काय नाही. जे आता डॉक्टर सांगते तीच योग्य. ए इकडे इकडे बस, तिकडे काय गेले त्या खिडकीकडे?
लक्ष द्यावं लागतंय पोरांवर. आता या पोरांमुळं अहो कोणाला झोप नाही रातभर पेशंटमुळं. आणि कसं आहे, तिथं लेडीज वॉर्ड आहे. लेडीज वॉर्डामध्ये फक्त एका एका बाया माणसाला अथॉरिटी तिथं थांबायची पेशंटपाशी, बाकीचे सगळे बाहेर काढतात, बाहेर थांबायचं सगळ्यांनी. त्याच्यामुळं आहे ना भावानं बहिणीनो, आता मी माझं म्हणजे तुम्हाला मी म्हणजे मागं बी सांगितलं आहे, आता आपल्या वडिलांचं इथंच ऑपरेशन झालेलं आहे पायाचं, रोड टाकला ना पायात, आणि आपलं बी ऑपरेशन इथंच झालेलं आहे या दवाखान्यात. त्याच्यामुळं दाजी या दवाखान्याचं म्हणजे भरपूर आपल्याला माहिती आहे या दवाखान्याचं. म्हणजे आपल्याला इथं आलं तर काय म्हणजे अडचण येत नाही, सगळं माहिती असल्यामुळं कुठं काय कुठं काय कुठं काय सगळं माहिती आहे. आणि दवाखाना म्हणजे काय बारीक नाही, जवळजवळ 25 एकराचा पट्टा आहे ह्यो. 25 एकरात फिरावं लागतं इकडं तिकडं. आता काय आहे, फक्त डॉक्टरची वाट बघत बसलो, डॉक्टर काय सांगतात काय नाही. आता जवळपास बराच टाईम झाला आहे बरं का. मला तर वाटलं होतं म्हणून डॉक्टर लवकर येते, पण काय अजून बी डॉक्टर नाहीत. भरपूर भरपूर पेशंट आहेत, भरपूर. इतके पेशंट आहेत जे मरणाचे पेशंट आहेत तिथं. अख्खा दवाखाना गच भरतोय गच, एवढी पेशंट आहेत. राजू तर झोपलायच बाबा. बरं चला भावानं बहिण, तुम्हाला काय रात्री दाखवलं नाही आलं बाहेर, बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दाखवीन जरा. तर आलोय बाहेर बसलोय. दवाखाना भरपूर मोठा आहे. आता रात्री काय तुम्हाला दिसलं नाही अजिबात काय, त्याच्यामुळं म्हणलं दिवसा. आता मध्ये काय होतं, लाईटीमुळं ती समोरचा कॅमेरा खराब झाला आहे ना दाजीचा, त्याच्यामुळं दिसत नाही.
25 एकराचा दवाखाना आहे जवळपास. हे काय राजूभाऊ बी बसला इथं, बाहेर येऊन बसलो आपण. सावली फेवलीची सगळी सोय इथं, बसाया उठाया,
झोपला. मग.
पार्किंगची सोय सगळी. लय मोठा दवाखाना आहे. परत नाश्त्याची सोय, काय पाहिजे ते सगळं इथं आहे सगळं. असं काय नाही की बाबा इथं सुविधा नाही काय म्हणून. फक्त इथं काय आहे, फक्त पैसे पाहिजे, बाकीचं काय नाही होय. <laughs> इन्कम पाहिजे, पैसे पाहिजे, मग सगळं इथं.
ना नाना पाहिजे ना.
हां, आता इथं एकदा पेशंटचं म्हणजे ऑपरेशन झालं की मग माणूस नाही लागत इथं. पण जोपर्यंत रिपोर्ट बनवायला ऑपरेशन होस तर म्हणजे माणसं लागतात इथं. 2-3 म्हणलं तरी माणसं लागतात पेशंटबरोबर. कारण इथं म्हणजे कसं आहे, तपासण्या म्हणलं तर एक्सरा म्हणलं, परत रक्त लघवी चेक म्हणलं, MRI काढायचं म्हणलं, CT scan काढायचं म्हणलं तर भरपूर भरपूर लांब अंतर आहे, वॉर्ड वेगवेगळे आहेत आणि मग ते पेशंट घेऊन पळावं लागतं लांब लांब. आणि मग खास त्यासाठीच मग इथं माणूस लागतो, दुसरं काय नाही. एकदा सगळे त्या तपासणी ऑपरेशन झालं ना मग माणूस नाही लागत इथं, मग निवांत झालं. <clears throat> काय समोरून बसायला सगळी झाडं जुडं इथं, सगळं कॅन्टीन. चला मग भावानं बहिणं, कसं आहे आता जास्त काय दाजी बोलत नाही, दवाखान्यात आहे दाजी. एखाद्या वेळेस आता दाजी आणि तुमची पूनमताई तर घरी निघणार आहे, घरी जायचं आहे, काहीतरी नियोजन करावं लागेल काहीतरी. आता तुम्हाला तर प्रत्येक वेळेस म्हणजे आता व्हिडिओमध्ये तर तुम्हाला अडचण तर प्रत्येक वेळेस सांगितलेलीच आहे, तसं काय सारखे सारखं सांगायचं तुम्हाला आवश्यकता बी नाही आहे. चला मग बाय बाय मग सगळ्यांना.